panhala तालुक्यातील बोरगाव इथल्या श्री महालक्ष्मी महिला दूध संस्थेचा पंचवीसावा वर्धापन दिन नुकताच साजरा करण्यात आला. यावेळी सभासदांना भेटवस्तूचं वाटप करण्यात आलं. panhala तालुक्यातील बोरगाव इथल्या श्री महालक्ष्मी महिला सहकारी दूध संस्थेचा पंचवीसावा वर्धापन दिन विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नुकताच पार पडला. संस्थेची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली साडेतीन लिटर दुधापासून करण्यात आली होती. आज या संस्थेचं दिवसाचं संकलन तीनशे पन्नास लिटर असून संस्था वारणा दूध संघाला दूध पुरवठा करते. महिलांनी महिलांच्या उद्धारासाठी चालवलेली ही संस्था आहे. पंचवीसाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून सभासद महिलांना गृहोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा उषा चौगले आणि उपाध्यक्षा सरिता सावंत यांनी दूध संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. संचालिका अक्काताई चौगले, सुनीता पाटील, अक्काताई पाटील, द्रौपदी गायकवाड, रंजना पाटील, अर्चना धुमाळ, अनुसया पाटील, विमल गुरव यांचं विशेष कौतुक करण्यात आलं. वर्धापन सोहळ्याला बोरगावचे माजी सरपंच महादेव पाटील, शंकर चौगले, लक्ष्मण धुमाळ, नामदेव चौगुले, संदीप गुरव, युवराज पाटील, भिकाजी कांबळे, दत्ता पाटील, अण्णाप्पा कांबळे यांच्यासह संस्थेचे सचिव आनंदा कांबळे, सुभाष संगपाळ यांच्यासह सभासद महिला उपस्थित होत्या.